सर्वांगासन हा एक अत्यंत प्रभावी योगासन आहे, ज्याचा अर्थच संपूर्ण शरीरासाठी आसन असा होतो. सर्वांगासन म्हणजे काय? सर्व अधिक अंग अधिक आसन म्हणजे संपूर्ण शरीरासाठी केलेले आसन. या श आसनात शरीर उलटे ठेवले जाते, पाय वर आणि खाली डोके. संपूर्ण शरीराचा भार खांद्यावर आणि मानेशी असतो, म्हणून याला शोल्डर स्टँड असेही म्हणतात. महिलांसाठी सर्वांगासन का महत्त्वाचं आहे? मान व गळ्याचा भाग दाबला जातो, त्यामुळे थायरॉईड क्रिया सुरळीत होते. थायरॉईड समस्यांवर हे आसन फार उपयोगी ठरते. हार्मोनल समतोल राखायला मदत होते. मासिक पाळी नियमित राहते. उलट्या स्थितीमुळे मेंदूपर्यंत रक्तप्रवाह वाढतो, त्यामुळे मानसिक तणाव कमी होतो. चेहऱ्यावर रक्तप्रवाह वाढल्यामुळे त्वचा नितळ आणि चमकदार होते. गर्भाशयाभोवती रक्तप्रवाह वाढल्यामुळे गर्भधारणेस मदत होऊ शकते. हे आसन कोणी करू नये? तर हे आसन गर्भवती महिला किंवा मान दुखत असल्यास हे आसन टाळावे. तर चला तर मग बघूया सर्वांगासन कसे करावे.
देणार आहोत. शयनस्थिती पूर्ण करणार आहोत सर्वांगासन. तीन या अंकात एकला सावकाश श्वास घेत दोन्ही पाय उत्तानपदासनामध्ये वर उचला. एक, दोनला दोन्ही पाय डोक्याच्या दिशेने वर न्यायचे आहेत. दोन, तीनला दोन्ही हाताने आपल्या कमरेच्या खालच्या भागाला सपोर्ट देत पाय वरती उचलायचे आहे. कमरेच्या खालच्या भागाला अशा पद्धतीने सपोर्ट करायचे आहे, जेणेकरून आपले दोन्ही हाताचे कोपर हे आतल्या बाजूने राहतील आणि हाताच्या बोटाने कमरेच्या खालच्या भागाला सपोर्ट करायचा आहे. एवढं जमलं नाही तर बाकीच्या साईडला दिले तरी चालेल. या पद्धतीने आसन स्थिती पूर्ण झाली आहे. दोन्ही पाय सरळ, हनुवटी कंठकुपात बसवलेली, हनुवटी आपली मान आणि फक्त खांद्याचे कोपऱ्यापर्यंतचा भाग हा आपल्या जमिनीला टेकलेला असतो. बाकी संपूर्ण शरीर हे वरती उचललेलं असतं. डोळे मिटलेले. आसनाचा कालावधी सुरुवात झाली आहे. या आसनाचा कालावधी दोन मिनटंपर्यंत आहे. सुरुवातीला हे आसन पाच सेकंद टिकवणे सुद्धा शक्य होत नाही, पण प्रयत्नाने हे आसन पूर्ण कालावधीसाठी टिकवण्यात प्रयत्नांनी होतो. आसन स्थिती पूर्ण झाली आहे.
जे स्थिर आहे, सुखकारक आहे, तेच खरे आसन आहे. सावकाश आसन सोडणार आहोत. एकला दोन्ही पाय डोक्याच्या दिशेने न्या, दोन्ही हात जमिनीवर टेकवायचे आहेत. दोनला पाठीचा एक एक मणका जमिनीवर टेकवायचा आहे आणि दोन्ही पाय काटकोनात आणायचे आहे सावकाश पद्धतीने. तीनला दोन्ही पाय सावकाश खाली टेकवायचे आहे. आसन सोडण्याचा.